किरण भाऊ ते विहिरीच्या कडीला बसलेले तर काय किरण भाऊ, काय टेन्शन मध्ये आहे का?
लय टेन्शन आहे.
का बरं, काय झालंय?
आमच्या ह्या चार पाच जणाला एवढं टेन्शन आहे.
हा.
आपले शिंदे मामा, त्यांनी बायाला सगळ्याला पैसे दिले, आम्हाला कोणी काय रुपया देत नाही.
हा. हा. हा.
आमच्यासाठी बी त्यांनी एखादी योजना काढायला पाहिजे.
हा.
हा, संड्या योजना, सोट्या योजना अशी काहीतरी काढायला पाहिजे जशी त्यांनी भेटेल.
हम्म. हम्म. नाही, तुला योजना भेटन ना. हो, तू विहिरीत उडी मार.
कोणची? हा, म्हणजे उडी कोणची योजना विहिरीत उडी मारल्यावर
हो, तू मिळाला की लगेच तुला योजना भेटते. हा, चला. म्हणजे तो एस बी आय मध्ये ते अकाउंट खोललेलं आहे का? अकाउंट खोलून ते विमा काढलेला आहे का तो?
म्हणजे सगळं मेल्यावरच भेटणार. आणि मग त्याच्यात मला काय फायदा?
मेल्यावरच भेटणार तुला. असं कोण देणार आहे?
जित्यापणी मई हाऊस झाली पाहिजे ना.
नाही नाही नाही, असं कसं होईन?
नाही आता मेल्यावर सगळं भेटणार, मग काय कामाचं?
हम्म.
तू सांग बाबा.
मेल्यावर काही चलत नाही ना माणसाचं.
नाही नाही नाही, मेल्यावरच काय ते भेटन तुला.
त्याला विचारा, त्याला विचारा, मेल्यावर ते बी देणार.
तुला पैसे लागन मेल्यावर मेल्यावर.
माणूस मेल्याच्या नंतर माणसाचा कोणताच अवयव काम करीत नाही ना. मग मेल्याच्या नंतर तू अं, ते काय म्हणतात त्याला, स्वर्ग बी आणून दिला तर काय कामाचं?
आमचं एवढंच म्हणणं आहे की जिथेपणी आम्हाला काहीतरी द्या. त्याला दीड हजार रुपये द्यायला लागलात तर
हा.
आम्हाला मग ते
मॅकडॉलचा खांबा कितीला येतोय तो मोठा? सातशे साडेसातशे रुपयाला, तेवढा द्या महिन्याला.
आणि चाकणा लागेल ना भाऊ.
राशनवर द्या बाबा, राशनवर एक मुरकुलाचा पुडा.
हा, तुम्हाला फुकणार ना पाहिजे ना, फुकणार ना.
आम्हा फुकणार नाही पाहिजे, आम्ही शिंदे मामाला मागवतो.
हा. हा, आय मी नाव नेऊन मारायला लागले तुम्ही.
विमल डेंडेस का तुझ्या नंबर वन ब्रँड, टंग टंग टडंग.
काय ना म्हणजे फुकत म्हणजे आम्हाला पैसे पाहिजे.
आणि म्हणजे नाही म्हणजे मला मामा, मला इमल खायला एक रुपया नाही. दोन महिन्यापासून आमचं पेमेंट नाही. आमच्या चेहरे बघा कसे झाले.
निघ.
आमच्या चेहऱ्यावर कसली रोनक नाही झाली. आम्हाला तीन महिने पेमेंट नाही. आता आमचं कोण आहे? आमचे शिंदे मामाच आम्हाला पैसे देणार.
हम्म, यांना तिथे मामाचा आदर्श.
शिंदे मामा, हा, आम्हा भावाला त्याला आमचे पैसे द्याने. तो बोलून दाखवीन त्याला, तर बोलता येत नाही.
इथे मामाचा विषय तुम्हाला काय बोलायचं का?
बोल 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 बोल.
हा, मग तिथे मामा साहेब ते गरीबाकडे लक्ष द्या जरा.
मी नाही घरी बाई, मला नाही, माझ्या नाही घालायला, मी माझ्या लोकांची घातली आम्ही अन्य नाही घालायला.
कोणाला मी फुकटच आता वाट नाही.
मित्र नाही, मित्र नाही, ज्याचा एवढे पैशाने चालू आहे, याला तर याची घरामध्ये बायको पण राहू देत नाही घरात.
हा, आणि काय तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे पडले का? म्हणले आलेले पाचशे रुपये काढून आणतो आणि आपण क्वांटी करून मग पार्टी करू.
त्या पार्टी बायकोच्या बायको बायकोच्या अकाउंट मधून पैसे काढतोय.
हा, फुकटच नाही तुम्हाला शासनाचं काय बी. हा, आणि त्या दिवशी म्हणतो ना पैसे माय पैसे निघायला झालेत. हा, माय
याला करतो.
नाही नाही नाही, कुण्या अंगाला नाही, त्यांच्याकडे काय नाही.
हा उ- याला अ,
ना मामा.
नाही.
नाही नाही.
चांगला चांगला.
ना ना नाही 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 नाही. ना आ तू काय या ना ना काय काय तू
या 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 या
ह्यो ह्यो माणूस चांगला दिसतो मग.
या चांगला.
हा.
आणि त्याला हे नाही ना, हे नाही.
नाही, या माणसाने या ना नेतो मी.
त्या माणसाने याला नाही घेतो.
हा.
त्या माणसाला हे नाही, त्या माणसाला इथं मला हे ऐका.
तर अशा पद्धतीनं हे जांभळा, काय जांभळ काय म्हणते त्याला?
जांभळा जांभळा.
नाही नाही, हे उंबर, हे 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 उंबरे उंबर आहेत.
जा उमरी जांभळा आले.
ह्याच्यापासून तुम्ही शिंगोरीची जर अं, काय म्हणते ते मसाला जर वापरला ना तर अं, भाजी खूप छान होती. एक ह्याची भाजी मी खाल्लेली आहे.
हा.
ते बघू इकडं, ह्याला तुम्ही द्राक्षाच्या रूपाने सुद्धा बघू शकता.
हे बघा तुम्ही, हे कसे वाटते तुम्हाला सांगा.
कसे वाटले?
हा,
आई किरण, त्या दिवशी एकदा म्हणला तीच कलरची पहिनी हो आणि ते हे
याला बघू. तर नमस्कार, ह्यो आमचा ब्लॉग होता. हा मिनी ब्लॉग, छोटा ब्लॉग.
मिनी ब्लॉक.
कसं वाटले?
याला बघून मला काहीतरी ध्यानात आलं, असेच अंगूर असते, अंगूर असते, दुसरं काही
हा, राईट राईट.
ते असे झाडाला येतात वरी दाखव अंगुरात झाड आहे.
समजू नका. आ- अंगर अंगुराचं झाड एवढंच मोठं असते.
अरे पण किरण, अंगुराचं झाड असं मध्ये मध्ये भागी कसं उगलं रे? असं इकडं वरती नाही काय नाही, डायरेक्ट विहिरीच्या हम्म?